जय हिंद. मी आपला विजय थोरात खूप दिवसानंतर एका सामाजिक मुद्द्यावरती आपल्याशी बोलणार आहे. खरं तर येणाऱ्या दिवसामध्ये भरपूर असे विषय आहेत जे आमदार आमदारच्या कामासंदर्भात असतील, नगरसेवकांच्या कामासंबंधात असतील, परंतु हा जो व्हिडिओ आहे जो आज मी बनवतोय हा एक सामाजिक मुद्द्यावरती विषय आहे. खरं तर आपल्याला माहिती असेल की आपण जी जी आपण म्हणजे सर्वच, मी म्हणणार नाही की गरीब आणि श्रीमंत, ज्यांचं ज्यांचं रॅशन कार्ड आहे आणि रॅशन दुकानामध्ये जे जे रॅशन घेतात, हा व्हिडिओ खरं तर त्यांच्यासाठी आहे. अगर तुम्ही बघत असाल पूर्ण महाराष्ट्रभर एक गोंधळ चाललेला आहे सर्व्हर डाऊनचा. खरं तर त्या सर्व्हर डाऊनच्या विषयात आपल्याशी काही बोलायचं होतं, कारण आज मी माझ्या विभागात बघतोय, माझ्या इतर विभागात बघतोय की लोकांना जे अगोदर जे भरपूर राशन भेटत होतं ते राशन पूर्णपणे बंद करून गहू आणि तांदूळ हे फ्रीमध्ये भेटण्याचं जी योजना चालू झाली होती, आता काही महिन्यांपासून तुम्हाला माहित असेल की रॅशन दुकानाला सर्व्हर डाऊन या या विषयावरती आज त्यांना ते रॅशन भेटत नाही. खरं तर हा व्हिडिओ या विषयावरती आहे. माझा व्हिडिओच्या व्हिडिओ बनवायच्या मागे एकच रिझन होतं की जर हा विषय फक्त एका रॅशन दुकानासंबंधीचा असता तर ठीक आहे, आपण त्या गोष्टीला आज ना उद्या त्याला सॉर्ट आउट करू शकलो असतो. पण महाराष्ट्रभर हा मुद्दा या ठिकाणी चालू आहे. ज्या ज्यावेळेस माझे जे सहकारी मित्र आहेत सुरेश झाडेजी यांनी ज्यावेळेस रॅशनिंग ऑफिसर यांच्याशी बोलणं केलं तेव्हा त्यांना कळालं की हा जो सर्व्हरचा जो विषय आहे तो महाराष्ट्राचा नसून तो दिल्ली आणि कर्नाटकचा आहे. मग आपला जो सर्व्हर आहे तो या ठिकाणावर चाललेला आहे, म्हणून महाराष्ट्राचे जे नियुक्ती ज्या ज्यांना हा सर्व्हरवरती काम करायचंय मग त्यांनी कसं करणार आणि सामान्य जनतेला मग हे रॅशन मिळणार कसं? मला असं वाटतं की माझे जे सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक मित्र आहेत जे मोठ्या मोठ्या मुद्द्यावरती लढतात, छोट्या छोट्या मुद्द्यावरती लढतात, मला असं वाटतं की आपण त्या मुद्द्याला थोडे एक एक दोन दिवस साईडला ठेवून आपण रॅशिंग रॅशनिंग दुकानाच्या मुद्द्यावरती हात घातला पाहिजे. ज्यावेळेस तुमच्या आजूबाजूच्या लोकांना तुम्ही विचाराल की तुम्हाला आज राशन भेटतंय का, तर ते तुम्हाला पहिलं उत्तर देतील की नाही म्हणून. अगर त्यांना कारण विचारलं तर ते कारण एकच सांगतील की रॅशन दुकानाला सांगतोय की सर्व्हर डाऊन. तसंच माझं रॅशन दुकान आहे इकडे या ठिकाणी, त्या जिथून आम्ही राशन घेतो त्या राशन दुकानाला मी विचारलं तेव्हा त्यांनी मशीनही मला दाखवली की विजयभाई सर्व्हर डाऊन आहे तो हम क्या करे. मग अगर रॅशन दुकानाला म्हणतोय की हम क्या करे, तर माझा हा प्रश्न असेल महाराष्ट्र सरकारला, ज्यांनी या योजना काढल्या, ज्यांनी या सर्व्हरचा सर्व्हरला आणला असेल, की मग आम्ही लोकांनी काय करायचं? तुमचीच माणसं अगर तुमचीच माणसं अगर आम्हाला असं उत्तर देतील तर मग आम्ही काय करायचं? मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब आणि अजित पवार दादाजी, मी या सगळ्यांना विनंती करतोय संबंधित जे मंत्री आहेत, मी यांना विनंती करतो, आग्रहित विनंती करतो की कुठे कुठेतरी फ्रीमध्ये भेटतंय म्हणून जनता, सामान्य जनता ही चुप्प बसलेली आहे. परंतु ज्यावेळेस हा व्हिडिओ इतर लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्यांना ज्यावेळेस त्या व्हिडिओ बद्दल माहिती पडेल त्यावेळेस त्यांचे त्यांचा जो रोष आहे तो बाहेर येईल. तो बाहेर येण्या अगोदर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की आपण लवकरात लवकर आपल्या सर्व्हरचं काम करून सामान्य जनतेला जे तुम्ही फ्रीमध्ये गहू आणि तांदूळ देताय ऍटलिस्ट ते तरी त्यांच्यापर्यंत पोहोचवावे. आणि पुन्हा एकदा माझ्या सामाजिक जे कार्यकर्ते आहेत, सामाजिक सोशल वर्कर्स आहेत आणि पत्रकार आहेत, मी त्यांना विनंती करेल इकडे तिकडे विचारण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट राशन दुकानवाल्यांना विचारा, रॅशनिंग ऑफिसरला विचारा की सामान्य जनतेला हा त्रास का. हा व्हिडिओ याच कारणासाठी होता. पुढच्या वेळेस ज्यावेळेस आम्ही पत्रव्यवहार करू आणि पत्रव्यवहारातून काय निष्कर्ष निघतो हा नक्की आपल्याबरोबर डिस्कस करू व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी एवढेच. जय हिंद, जय भारत.